एक मराठा, लाख मराठा. छत्रपती शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. जय जिजाऊ, जय शिवराय. एक मराठा, लाख मराठा. मनोज दादा जरांगे पाटील आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. मनोज दादा आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. एक मराठा, लाख मराठा. मराठा योद्धा.
शांत व्हा जरा 5 मिनिटे.
जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. महाराष्ट्रातील तमाम गरजवंत मराठ्याची लढाई आपले मराठा योद्धा माननीय मनोजदादा जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली चालू झाली आणि निश्चितपणानं गरजवंत मराठ्याला, शेवटच्या कष्टकरी शेतकरी मराठ्याला आरक्षणाचा लाभ मिळवून देण्याच्या करता मनोजदादांचं हे आठवं आमरण उपोषण आहे. निश्चितपणानं छत्रपती शिवाजी महाराजांचा मावळा कसा असावा आणि स्वतःच्या समाजाकरता स्वतःच्या प्राणाची आहुती ह्या आरक्षणाच्या यज्ञकुंडामध्ये देण्याचं काम मनोज जरांगे पाटलांनी त्या ठिकाणी केलं होतं. आणि निश्चितपणानं काही काळ संघर्ष झाला, शेवटी शेवटी ज्या मागण्या आहेत त्या राज्य सरकारकडेच आपल्याला मागण्या कराव्या लागतात. आणि निश्चितपणानं आज राज्य सरकारने 2 दिवसापूर्वी जी उपसमिती नेमली, त्या उपसमितीने गेले 3 दिवस सलग काम करून ज्या मागण्या आपल्या 8 मागण्या होत्या, 8 मागण्यांचं निवेदन आपलं राज्य सरकारकडे होतं, त्यापैकी 5 मागण्यांचा निर्णय आज झालेला आहे. प्रामुख्यानं 6 मागण्यांचा निर्णय झालेला आहे. हैदराबादचं जे गॅजेट आहे ते गॅजेटियरचा समावेश करून मराठवाड्यातल्या मराठा बांधवांना त्या ठिकाणी कुणबी प्रमाणपत्र मिळायचा मार्ग मोकळा झाला आहे. त्याचबरोबर सातारा गॅजेटियर आहे, सातारा गॅजेटियरचं महिन्याभरामध्ये अंमलबजावणी करणार आहेत, परंतु आज जार काढणार आहेत. त्यांचं जे कोर्टाचं काय त्या ठिकाणी अडचणी आहेत आणि महिन्याभराच्या आत सातारा गॅजेटियर लागू करण्याचा शब्द या जिल्ह्याचे सुपुत्र छत्रपती शिवाजी महाराजांचे वंशज राज्याचे मंत्री नामदार शिवेंद्रसिंह राजे उर्फ बाबाराजे भोसले यांनी दिलेला आहे. त्याचबरोबर गेल्या 2-3 वर्षामध्ये आंदोलन काळामध्ये आंदोलनकर्त्यांच्यावर जे गुन्हे दाखल झाले ते गुन्हे राज्य सरकारने टप्प्याटप्प्याने येणाऱ्या काही महिन्याभराच्या 2 महिन्याच्या कालावधीमध्ये मागे घेण्याचा निर्णय झालेला आहे. त्याचबरोबर ह्या यज्ञकुंडामध्ये आपल्या मराठा बांधवांनी बलिदान दिलं, बऱ्याच बांधवांचे त्या ठिकाणी बलिदान गेलेलं आहे. त्यांच्या वारसांना 15 दिवसाच्या आतमध्ये रोख रक्कम तसेच त्यांच्या वारसांना त्यांच्या शैक्षणिक पात्रतेनुसार राज्य सरकार सेवेमध्ये समाविष्ट करून घेणार आहे. ही लढाई लढताना बांधवांनो, मनोज जरांगे पाटलांच्या पाठीशी या राज्यातला जो मराठा बांधव, मराठा युवक ताकदीनं उभा राहिला आणि ही लढाई जिंकण्यासाठी जी ताकद, जी शक्ती महाराष्ट्रामध्ये निर्माण व्हायला हवी होती ती महाराष्ट्रातल्या तमाम मराठा बांधवांनी आणि युवकांनी त्या जरांगे पाटलांच्या मागे उभी केली आणि निश्चितपणाने हे यश आलेलं आहे. हे यश आल्याच्या नंतर मी या राज्य सरकारचं, विशेषतः राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, राज्याचे दोन्ही उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब असतील, आदरणीय अजितदादा पाटील असतील, अजितदादा पवार असतील, यांचं मी फलटण तालुका मराठा क्रांती मोर्चाच्या वतीनं या ठिकाणी खास करून यांचं अभिनंदन करतो, आभार व्यक्त करतो. शेवटी आपला संघर्ष पाटलांनी सांगितलेला आहे की आपलं काही जातीय दुश्मनी नव्हती मराठ्यांची आणि सरकारची, आपल्या मागण्यांच्या साठीचा तो संघर्ष होता आणि जो संघर्ष होता तो आज निश्चितपणानं संपलेला आहे. राज्य सरकारबरोबर या विभागामध्ये ज्या ज्या अधिकाऱ्यांनी काम केलं, उपसमितीचे सर्व सदस्य मंत्रीगण असतील, त्याचबरोबर या निर्णयामध्ये ज्या ज्या अधिकाऱ्यांनी काम केलेलं आहे त्या अधिकाऱ्यांचं सुद्धा फलटण मराठा क्रांती मोर्चाच्या वतीने या ठिकाणी आभार व्यक्त करतो. निश्चितपणानं या तालुक्यातून काही मंडळी आपली त्या ठिकाणी जाऊन प्रत्यक्ष पाठिंबा दिला आणि आमच्या पाठीमागे जे पाठबळ या तालुक्यातल्या सर्व मराठा बांधवांचं उभं होतं आणि त्या सगळ्या पाठबळ देणाऱ्या मराठा बांधवांच्या जीवावरच आम्ही या ठिकाणी काम करत असतो. या सर्व बांधवांचं सुद्धा आम्ही या ठिकाणी आभार आणि कौतुक करतो. निश्चितपणानं ही लढाई बांधवांना सोपी नव्हती. कालपासून अशोकराव आपल्याला सांगतो की जरांगे पाटलांची अवस्था म्हणजे त्यांचं रक्त सुद्धा निघत नव्हतं, अतिशय त्यांच्या तब्येतीची काळजी होती. आज सुद्धा आपल्या सर्व मराठा बांधवांचं, मराठा सेवकांची चर्चा झाली आणि साधारण आज 5 वाजता तहसीलदारांना, प्रांतांना निवेदन करायचं म्हणजे आपल्याला गडही जिंकायचा होता आणि आपला सिंहही आपल्याला राखायचा होता. पण निश्चितपणानं पूर्वीच्या काळामध्ये जी म्हण आली की गड आला आणि सिंह गेला, परंतु आज आपण नव्याने म्हणू की गडही आला आणि सिंहही आला. निश्चितपणाने ही अभिमानाची गोष्ट आहे.
आज जर 3:30-4 वाजता उपसमितीची त्या ठिकाणी आले नसतं तर आपल्या बांधवांच्या तर्फे तहसीलदार आणि प्रांतांना निवेदन देऊन तातडीनं आपण सरकारने या मागण्यांचा विचार करून निर्णय घ्यावा आणि आमच्या जरांगे पाटलाला जर त्या ठिकाणी काय बरं वाईट झालं तर मराठा समाज माफ करणार नाही. परंतु सरकारचं कौतुक आहे, उपसमितीचं कौतुक आहे, त्यांनी योग्य वेळेमध्ये हा निर्णय घेतला आणि आपला जो लढणारा सिंह आहे तो अबाधित राहिला आहे. आणि निश्चितपणानं उद्याच्या काळामध्ये त्यांच्या माध्यमातून मराठ्यांच्या सह राज्यातील विविध घटकाला न्याय देण्याच्या करताच पाटील काम करतील अशी आपण आशा करू. आपण सगळे बांधव या ठिकाणी जमलेलो आहोत, हे यश मिळालेलं आहे, या यशाचा जल्लोष झाला पाहिजे, परंतु मदमस्तपणा आपल्याला नकोय. आपण या राज्यामध्ये मराठा म्हणजे मोठा भाव म्हणून काम करतो. जे जे काय छोटे भाव असतील त्यांना सामावून घेऊन त्यांच्याशी बरोबर आपल्याला जाऊन आपल्याला सामावून घेऊन काम करायचं आहे. काहींच्या चुका झाल्या असतील, आपण मोठ्या मनाने मोठा भाव म्हणून पोटात घालू, परंतु निश्चितपणाने ही लढाई जिंकली त्यात आनंद आहे. उन्माद आणि मस्तीमध्ये बिलकुल आनंद नाही, असं आव्हान मी आपल्या तालुक्यातल्या युवकांना आणि विशेषतः मराठा सेवकांना करतो. निश्चितपणानं हे लढाई जिंकल्याच्या नंतर आपण जे तालुक्याच्या वतीनं मुंबईमध्ये लढत असलेल्या ज्या बांधवांसाठी आपण लाडू चिवड्याचे पॅकेट्स केले होते, काही बांधवांनी आपल्या मार्केट कमिटीच्या बांधवांनी पेरूचं त्या ठिकाणी 200 कॅरेट आणून दिलेत, काहींनी केळे आणून दिलेत. तर हा कार्यक्रम झाल्याच्या नंतर एक्सप्रेस पुणे मुंबई एक्सप्रेस हायवेवर जो पहिला टोल नाका लागेल त्या ठिकाणी आपण जाऊन या मराठा बांधवांचं तोंड गोड करणार आहोत आणि निश्चितपणानं हा यश आपल्याला सुखावणार आहे. आणि उद्याच्या काळामध्ये आपली मराठा बांधवांची, मराठा युवकांची, मराठा सेवकांची अशी एकी अबाधित ठेवूया आणि मराठ्यांच्या बरोबर आपले जे छोटे भाव आहेत त्यांनाही बरोबर घेऊन उद्याच्या काळामध्ये लोकहिताचं, समाजहिताचं काम करूया, एवढं या ठिकाणी छत्रपतींच्या साक्षीने बोलतो. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी.
आज मराठा समाजासाठी ऐतिहासिक हा दिवस उजेडाकरता 75 वर्षाचा कालखंड गेला. या 75 वर्षाच्या कालखंडात जे काय हाल अपेष्टा या सगळ्या समाजाने भोगल्या त्याला न्याय द्यायचं काम माननीय संघर्षयोद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांच्या माध्यमातून हा समाज संघटित झाला आणि त्यांनी आमच्या समाजाची कळकळ तळमळ ही शासनाच्या दरबारी वेळोवेळी मांडली. काल 2 वर्ष झाली आंतरवल्लीला जो लाठी हल्ला झाला आणि त्याच्यानंतर मराठा समाज जागृत झाला आणि त्या सगळ्या समाजाचं नेतृत्व करण्याकरता माननीय मनोजदादा जरांगे पाटील हे अग्रस्थानी राहिले आणि त्यांनी समाजाची तळमळ ओळखून संपूर्ण ॲक्च्युली त्यांचा विषय तर फक्त मराठवाड्याकरता मर्यादित होता, परंतु त्यांनी ती संकुचित भावना न ठेवता सबंध महाराष्ट्रातील विशेष करून पश्चिम महाराष्ट्राला त्यांनी अग्रस्थान दिलं. अग्रस्थान असं करता दिलं की पश्चिम महाराष्ट्रात राहणारा प्रत्येक सेवक हा लढवई आहे. इथं सरदार घराणे आहे, तिथं आमच्या इथं छत्रपतींची गादी आहे, त्या गादीला सुद्धा त्यांनी मान देऊन आमच्या सातारा जिल्ह्यात सुद्धा 2 वेळा मनोजदादा स्वतः आले आणि मराठवाड्याचा विषय त्यांना त्यावेळेस मान्य होत असताना देखील त्यांनी इतर मराठा बांधवांवर अन्याय होईल म्हणून ती मागणी त्यावेळेस त्यांनी नाकारली आणि सबंध मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळावं यासाठी परत त्यांनी संघर्ष लढा उभा केला आणि त्याच्याबरोबर अखंड महाराष्ट्रातला मराठा समाज हा ताकदीनं त्यांच्या मागे आज सुद्धा उभा राहिला. ह्या आंदोलनाचं फलित असं झालं की निजामाचं गॅजेट लागू झालं, सातारा संस्थांचं विशेष करून पश्चिम महाराष्ट्राला ज्याचा 90% फायदा होणार आहे, बहुतांश कुटुंब ही आमची ओबीसी प्रवर्गात या इथून पुढं त्यांना सर्टिफाय मिळणार आहेत. आणि एवढं मोठं मोलाचं काम घडण्याकरता 75 वर्षाचा कालखंड गेला. 75 वर्ष म्हणजे मराठा समाज अधोगतीच्या मार्गावर अगदी होता, पण प्रस्थापितांना या समाजाला न्याय देता आला नाही. परंतु आज अगदी मोठ्या मनानं स्वीकारलं पाहिजे मराठा समाजातल्या तरुणांनी, समाजातील प्रत्येक घटकांनी. माननीय श्री महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, त्याच्याबरोबर उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब आणि मराठा समाजाचे आणखी एक मुख्यमंत्री होते, ते आज उपमुख्यमंत्री आहेत, ते एकनाथरावजी शिंदे साहेब यांचा आणि उपसमितीचा आम्ही फलटण तालुका मराठा क्रांती मोर्चा यांच्या वतीनं जाहीर आभार व्यक्त करतो. ते आमच्या समाजाच्या ऋणातून मुक्त होणार नाहीत अशा पद्धतीने त्यांनी आज निर्णय घेतले, धाडसी निर्णय घेतले आणि आमच्या समाजाला कुठेतरी न्याय द्यायचा प्रयत्न केला. आणि हे सगळं घडत असताना आम्हाला काय कोणाचा द्वेष करण्याकरता आरक्षण नको आहे, आम्हाला कोणाला कमी करण्याकरता आरक्षण नकोच होतं. आम्हाला फक्त आमच्या गोरगरीब गरजू जे वंचित घटक आहेत त्यांना न्याय मिळवण्याकरता आरक्षण पाहिजे होतं आणि त्याचा लढा आज आम्ही मनोजदादांच्या माध्यमातून तमाम मराठा सेवक मुंबईला जाऊन आले, त्यांच्या माध्यमातून आज आम्हाला यश मिळालं. त्या यशाचे सर्व शिल्पकार त्यांचे आम्ही आभार व्यक्त करतो. आणि इथून सुद्धा फलटण तालुका मराठा क्रांती मोर्चाच्या माध्यमातून जे आमचे छोटे भाऊ आहेत, नेहमीच आम्ही सार्वजनिक जीवनात, राजकीय जीवनात, सामाजिक जीवनात आम्ही एकत्रच वावरतो. आमच्या मनात कुठलाही आकस, द्वेष, मत्सर ही भावना आत्तापर्यंत 75 वर्षात कुणी पुनर्जीवित केलेलं नाही आणि इथून पुढेही राहणार नाही. फक्त ज्याला ज्याचा अधिकार असावा त्याला तो मिळावा एवढीच आमची माफक अपेक्षा होती आणि ती आज सार्थ ठरली. त्याबद्दल मी संपूर्ण मराठा समाजाच्या, मराठा सेवकांच्या आणि विशेष करून मनोजदादा जरांगे पाटील यांचे आभार मानतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय भवानी, जय भवानी जय शिवाजी.
एक मराठा, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की.
एवढ्या वाईट असतात ना का 10 मिनिटाला.
प्रथमतः मराठा योद्धा मनोज जरांगे यांचं मराठा क्रांती मोर्चा फलटण तालुका यांच्या वतीनं आम्ही सर्वजण अभिनंदन करतो आणि राज्य सरकारचं, विशेषतः मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, दोन्ही उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, अजितदादा पवार या दोन्ही उपमुख्यमंत्री आणि राधाकृष्ण विखे पाटील असतील, त्यांच्या समेत आलेले छत्रपती शिवेंद्रजी भोसले असतील, जयकुमारजी गोरे असतील आणि उपसमिती या सर्वांचं मराठा क्रांती मोर्चा फलटण यांच्या वतीनं आम्ही अभिनंदन करतो. आणि आता जसे आमचे मराठा बांधव म्हणले की आम्ही कोणाचं आरक्षण कोणाच्याच वाटे करू म्हणून नाही, पण तेही आमच्या बरोबर आहे आणि आम्ही सगळ्यांना बरोबर घेऊन आतापर्यंत मराठा समाज वागलेला आहे आणि इथून पुढे सुद्धा आम्ही मराठा समाज आरक्षणाच्या बरोबर घेऊन सामाजिक व्यवस्थेमध्ये बरोबर घेऊनच वागणार आहे. त्यामुळे जे काय वक्तव्य हे काय कोणी केलं असेल ते इथं विसरून जाऊन आपण मिळालेलं आरक्षण गोड मानून यामध्ये तुमचाही सहभाग हवा आणि आमचाही सहभाग हवा आणि हे आरक्षण गोरगरिबांना आणि ज्यांना खरे गरज आहे त्यांना उपयोगी पडावं एवढीच अपेक्षा व्यक्त करतो. आणि सरकारला जे तुम्ही मागच्या वेळेसही केलं तसं न करता आम्ही इंटिमेशन देतो की हे दिलेले शब्द 100% पूर्ण करावं, नाहीतर याहीपेक्षा मोठं आंदोलन आम्ही 100% उभारू, एवढीच आम्ही इथं ही ग्वाही देतो आणि थांबतो. एक मराठा, छत्रपती शिवाजी महाराज की.
नानांनी आम्हाला आणलं खरं, नानांनी खरं आरक्षण आणलंय.